Munir Chaugale YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज युडाईस प्लसमध्ये ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे कमी करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ड्रॉपबॉक्स म्हणजे काय? आपल्या शाळेतील विद्यार्थी विविध कारणास्तव सध्या ॲक्टिव्ह नसलेले विद्यार्थी आपण ड्रॉपबॉक्समध्ये ट्रान्सफर करतो. अशा शाळेतील इनॲक्टिव्ह विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्सचा वापर करतो. आपल्याला ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी शून्य करायचे आहेत, ते कशा प्रकारे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया. सर्वप्रथम आपण युडाईस प्लसची लिंक ओपन करावी. त्यामध्ये आपल्या शाळेचा युडाईस क्रमांक व पासवर्ड टाकून युडाईस प्लसची सन दोन हजार पंचवीस सव्वीसची साईट आपण ओपन करावी. त्यामध्ये सर्वप्रथम मेनूमध्ये डाव्या बाजूला जे तीन रेषा आहेत त्याला क्लिक करावे. त्यामध्ये list of all students list of all स्टुडंट्समध्ये Dropbox student हा ऑप्शन सिलेक्ट करावा. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपल्या शाळेत ड्रॉपबॉक्स लिस्ट आपल्यासमोर येईल. या स्क्रीनमध्ये आपल्याला आमच्या शाळेतील नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर शाळेतील ड्रॉपबॉक्स लिस्ट दिसत आहे. यामध्ये आपल्याला ज्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्स, सर्वच विद्यार्थ्यांना आपण ड्रॉपबॉक्समधून कमी करायचे आहे, पण त्याला सबल कारणे दाखवून आपण ते विद्यार्थी या ड्रॉपबॉक्समधून कमी करू शकतो. येथे पहिला विद्यार्थी आपण समोर पाहतो. त्यामधील अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटस यामध्ये do you want to change the Dropbox इथे चेकमार्क करून आपण विद्यार्थी ड्रॉपबॉक्स का आहे, सब स्टेटस व रिमार्क्स देऊन प्रत्येक विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समधून आपण अपडेट करून कमी करू शकतो. यामध्ये deleted, mark drop out due to progression T C, move to other mode of study, migrated to other region. Migrated to other region म्हणजे विद्यार्थी जर विदाऊट टी सी किंवा शाळेच्या मागणीशिवाय शाळेतून कमी झाला असेल आणि तो ड्रॉपबॉक्स असेल तर त्या विद्यार्थ्याला हा कारण देऊन आपण कमी करू शकतो. यामध्ये deleted, mark migrated to other region जर आपण सिलेक्ट केलो तर खाली रिमार्क्समध्ये study in other school in same block, म्हणजे त्याच आपल्या ब्लॉकमधील शाळेमध्ये तो शिकण्यास गेला. Migrated to other block district, migrate to other state, कुठल्याही परराज्यात गेला असेल तर या विद्यार्थ्याला हा कारण दाखवून आपण रिमार्क्स दाखवून कमी करू शकतो. अशा प्रकारे आपण सर्वच विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांना कमी करू शकतो. सदर व्हिडिओ आवडल्यास आपण सबस्क्राईब करून, शेअर करून, लाईक करावा. धन्यवाद.